आता चालू आहे मसाला करायला, गावठी पूनमचा मसाला करायला. कांदा कापायला लागलो आपलं बहिणीला काहीतरी मदत म्हणलं, बसून काय करायचं दिवसभर, का नाही?
झोप लागना.
झोप लागना, पडलो होतो तिथं जाऊन, सर्दीनं काय नाक वाळवाळ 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 करतंय नुसतं. झोप
शेवटी भाऊच असतो, बहीण लागते मदत करू, पण मला बहीण नसल्यामुळे बहिणीचं काम पण भाऊच करतो.
मला कुठं काय मदत करते आता, बहिणीकडे कसं काम करायलेत बसून.
बायकोला नसती मदत करायची,
बहिणीकडे म्हणलं का बहिणीकडे लगेचच करा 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 चिरतय.
मग काय तर बहिणीला मदत.
भावासाठी जीव, बहीण बायकोसाठी
अगं फुकट थोडी करतोय, जाताना एक किलो मसाला घेऊन जायचा आहे.
तुम्ही बसा की.
असं काय तुला का मग गोड बोलून का ढाणा लागला काय तू?
अं. मग काय तर
मसा बसा जर दिला तिला भावाला डब्बा
माझ्या भावानं निमा केल्यावर निमा देणार मी त्याला.
तुला राहायचं का नाही का?
<laughs>
एवढूसा कांदा कापणार तुम्ही आणि एक किलो मसाला घेणार काय?
हा चोकला की चांगला.
मग
माझ्या भावाला राहते, तुमच्या बहिणीला तर द्यायचं आहे का नाही?
मजा आहे.
हा बहिणीला दे जाई.
हा.
मग ती काय वाईट म्हणली.
आम्ही काय व्हायला व्हायला काय?
वाईट वाईट राग आहे.
मसाला तेवढा काय झाल्यावर सेपरेट भाजी माझ्या मसाल्याची खायची. तू मी तुला दिल्या, त्याने दिलेला नाही बहिणीला.
मग काय तर बघा किती कांदा कापायला लागतो बघा की, एवढा कांदा टाकायचा बघा, किती किलोचा कांदा नाही, किती किलोचा मसाला आहे
कमी आहे तरी आज.
हे आज तीन किलोच आहे,
बघा, तेवढ्याला एवढा मसाला कांदा टाकायला लागतोय. अं, त्यामुळेच चव आहे मसाल्याला, अशी रीती होय.
सहा किलोच असते बघ आता आज.
कापा की करा करा, किती हळूहळू कापताय.
अगं आपण नौकर माणूस आहे.
तुम्ही काय ट्रेनिंगच दिलं नाही तर.
माझ्या हाताखाली करू लागतात, बहिणीची माया आली म्हणून करायलेत, माझी थोडी माया येते तेव्हा.
नाही कसं असतं, हाताला लागलं बिगलं म्हणजे केवढं थोडं.
बिनमायाचाच एक वर्ष राहिलाय काय?
हा बघ की, सांग की जरा, माया असल्याशिवाय राहते का?
आता बहिणीला लगेच करू लागायलेत काय ते गुंडाळून डोक्याला.
अगं महिना मी
अहो माझा भाऊ तुम्ही माहेरला गेल्या फरशी सगट पुसून काढतो.
म्हणजे मी माहेरला जायचं मगच काम करणार.
मग आता तुम्ही असल्यानंतर त्याचं काय, त्याला काम दुसरं असतंय.
असल्यावर कसं करायचं होय?
तरी पण लागतो की भाजीला चिरून देतो है ना?
नाही भाजी बिजीला जायची नाही.
मग कशात चपाती भाजून देतो काय?
<laughs> तुम्ही उगीच सांगायला लागले बघा.
मी फक्त चिकनची भाजी बनवतो बघा, ती बी आपल्याला खायची असते.
हा
आपण लयच वाटलं मला मसाले भात खायचा आहे,
मग आता पुढच्या महिन्यात येतो बघ, ये रगेल जहार बोकडाच घे
काय घेऊ?
मटर
घेतो की, या की बघ.
येतो आता मटण आहे म्हणजे येतो, काय टेन्शन नाही.
लय दिवस झाले येतो येतोच म्हणताय नुसतं.
नुसतंच म्हणताय मटण खा येतो मटण खायचं.
अहो एकदाच येणार, कमीत कमी दोन महिने तर हलणार नाही त्यातनं.
चालतंय काय, आम्ही काय नाही नाही आम्ही काय घाबरतो काय?
दोन दिवस राहा फक्त.
दोन दोन महिने काय दोन वर्ष राहा, आम्हाला काय नाही.
आमच्या सोबत घरी गप्पा मारायला थांबला पाहिजे. नाही आम्ही घरी तुम्ही पडा कामा.
आह, थांबतो
मग काय तिथं माणूस कशाला थांबतोय?
हा
नाही दोन महिने सुट्टी भेटते की त्यांना.
कशाची?
दोन महिने कसं सुट्टी?
बहीण आली म्हणून
लग्नाची सुट्टी त्याच्या स्वतःच्या त्याला दोन महिने भेटली नाही, एक महिना नाही भेटली.
दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस बी नाही, सहा का सात दिवस.
आठ दिवस होती. आठ
होय, आठ दिवस, आठ दिवस होती. मग आता ही कांदा कापायचा, वाळवायचा का ही कांदा?
नाही नाही, आता डायरेक्ट भाजायचा.
वाला कांदा भाजायचा.
भाजायला खालनं जाळ लावायचा, भाजतोय वाला
होय.
जाळ, खालनं जाळ असल्या ओलं बी भाजते.
मिरच्या.
मिरच्या बी भाजायच्या. आधी मसाला कांदा भाजून घ्यायचा, नंतर मिरच्या भाजायच्या, कुटायला जायचं.
होय. बघा लवकर ऑर्डर करा बघा, मी पण मेहनत केली आज.
तुमच्यासाठी ऑर्डर करायचा का ताईंसाठी?
काय कुणासाठी बी करा.
ताईंचा मसाला असतोयच असं ऑर्डर करण्यासारखा.
मग काय झणकेबाज मसाला असते, करून टाका ऑर्डर.
च चवच येते तोंडाला.
होय. मग काय तर
काळा मसाला इसूर.
ईश्वर ईश्वर मटणाच्या भाजीसाठी स्पेशल इसूर.
मटणाच्या नाही, साध्याला बी चालतंय.
साधारण चालतंय.
नाहीतर जे शाकाहारी ती म्हणते आपल्या काय उपयोगाचा नाही.
<laughs> मग काय तर जमतंय का मला?
जमतंय, लय हळूहळू आहे पण ताईंच्या बघा किती सोलून झाले.
जमाय काय झालं?
तुमचा एकच कापताय अजून.
मी आधी सोलत होती हा.
ताईचं सगळं कांदा सोलायच्या आधी आपलं कापून होतंय.
वय काय,
हो, गार वार सुटलंय बघा, त्यामुळं सर्दी बी झाली, त्यामुळे आपली टापर बांधली.
झालं, होत आलं माझं. सर्दी बी झाली बघा,
उगाच उगा आजारी पडायला नको.
कानात वारं शिरोणी म्हणून.
कान तर उघडच दिसायला लागले तिकडं.
ती पडला असतेल उघड,
एक झाकला की
उगं टेन्शन नको आपलं आजारी पडल्यावर.
आणि दाजी काही गोळ्या नाही गावात जाईना तर
जाते की तुम्ही जायचंय वाटतंय गावात.
जेवायला. हम्म
बघा तिकडं भाची आमचे कपडे गाड्या घालते, एकटीच भाची कामाच्या बघा लपली बा खाली.
एवढा ढिगार
का लपती ग?
लास्ट लास्ट या बातचे तुम्हाला.
मला नाही लाज मामाच्या व्हिडिओ मध्ये नको म्हणते ती.
आणि मग काय,
का नाही ग?
हम्म
आता हाय बघा दोन तीन दिवस इथं
बस का ते
बाद झाले की आता किती दिवस राहायचं? पूजा करायची ह्यांची की मग दुसऱ्या दिवशी आपलं
ह्यांची नाही हो.
घराची घराची करा पूजा,
घराचीच की वय.
देवाची करा पूजा.
आता पूनमला काहीतरी गिफ्ट घ्यायचं बा, घर बांधलंय म्हणून.
काय गिफ्ट घेऊ द्या सांगा कमेंट मध्ये.
काय पाहिजे ताई तुम्हाला गिफ्ट?
ताईने सांगितलंय की.
कमेंट मध्ये जे सांगतील ते घ्यायचं.
होय,
कमेंट मध्ये सांगतील एक काय द्या, काय द्या म्हणतील बरं.
झेपल एवढं घ्यायचं आपल्याला.
हा
ताईला काय विचारायचंय?
खराय खराय.
दोघाला तर झेपल एवढं घ्यायचं.
दोघाला झेपल एवढंच की बघ. का नाही का स्वतः?
आम्हाला दोघांना झेपल एवढं घेताव की.
हं.
बघूया त्या दोघांना केवढं झेपतंय.
जायचं इथंच जायचंय आणायला, दाखवू की.
पुढच्या व्हिडिओ मध्ये दिसेल तुम्हाला एखादा काय झेपलं ह्यांना.
हम्म. काय झेपलं त्याला? काय तर.
काय
खडी कशाला आणताय?
कोण खडे आणतंय?
पोर कपडे आणून देईना.
ही बघा किती कामाची आहे तुमची भाची, बघा बरं.
ऐक किती कपडे आणते माझ्या घरात, नुसती कपडे आणते.
ढीगभर कपडे आणले पोरीने.
मग काय तर पोरगी लय कामाची आहे ती.
गोड बी आहे,
गुडबे
गोड बी हाय, हुशार बी हाय, लाजती बी,
लाजते बी तुम्हाला.
शांत बे
गोड लाजती बी. होय लाजती काय?
नटापटा करते मस्त.
लाजत नाही. फराक
लास्ट ते तर नाही म्हणते अजून येताना.
फराक घालून पळती टुलुक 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 टुलुक. जायचं हे करायला संध्याकाळचं.
संध्याकाळी.
आता चूल पेटवायला लागेल याला मग भाजायला.
हम्म आज नाही लय वेळ लागत.
आबाळ आलंय की ताई,
आज आबाळ आले, पाऊस येतोय.
चूल आहे की शेड मध्ये?
हाय का?
सगळी सोय केली, बघितलं नाही का तू? मग घर फिरली नाही काय?
शेड मध्ये चूल नाही बघितली हो.
माग आहे की
माग चूल आहे, सगळं आहे.
सरपण आहे.
त्यांनी ती शेड कशा पाय मारले माहित आहे का?
हम्म.
मटण शिजवाय पाठीमागची.
कुठलं? कशाला मटणासाठी नुसत्या शेड मारते ती का?
<laughs> नुसतं मटन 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 लावलंय.
मटण मटण म्हणजे काय? मटण खातंय कोण नाही. मटण आपल्यासारखं नसतंय ती. एकदा चार पाच व्हिडिओ केलेलं टाकते ती मटणाचं.
होय, लोकांना वाटतंय रोज मटन करताय तुम्ही,
हा एकदाच मटणाची ती शॉर्ट एकदा काढते ती, मोठा एकदा काढते ती, तीच टाकते ती. आणि लोकांना वाटतंय रोजच खाते ती काय की मटण.
असं आहे काय?
म्हणून भावाला बी वाटतंय रोज खाताय, मग भाऊ बी आलाय.
रोज मटण खा खाल्लं असतं म्हणजे घर झालं असतं का आमचं?
अं, आम्ही मटण खायला आलोय, आम्ही पूजेला आलोय बाबा.
होय.
हम्म.
नक्की पूजेला चालत ना?
हा मग काय, आलोय पूजेला. पूजा सगळंच असतंय, केलं तर खायचं सगळं.
केलं तर खायचं, नाही केलं तर जायचं तसंच.
हा
काय करा म्हणून काय मागं लागायचं आहे का? हे का नाही?
मग काय तर आपलं काय तर.
लय काय दांडगा चालणार आहे का आपल्या त्यांच्यात?
हम्म. बहिणीच्या घरी गरीबासारखं राहायचं असतं.
हा बहिणीनं माझ्या घरी आल्या मग किती का दादागिरी करणार.
हा. तसंच असतं की मग बहीण दादागिरीच करत असते की.
मी नाही करत पण
असं आहे होय.
आ आलत्यास तुम्ही एकदा एकदा मध्ये कसं सांगू मी आता?
का करते बहिणी?
<laughs>
चार पाच वेळा
अरे तुमच्या लग्नाच्या आधी येत होती की, पण नाही कधी केली दादागिरी. केली माझ्या लग्नाच्या आधी केली असली तर काय माहित नाही.
मीच नसतोय घरी तर मला काय माहिती केली का नाही.
माझ्या लग्नाच्या आधी लय दादागिरी केली आहे का नाही?
हम्म.
लग्न झाल्यावर बदलतेत पोरी.
लय बदलली.
आम्ही मी बदलले का नाही?
शांत आली का?
आ, काय सा काम करत नव्हती घरी ती.
माझं वयच नव्हतं काम करायचं तर काय काम असं करत होती का पुरीसारखं? कपडे वाळवायला काढायचे, भांडी घासायची,
तुम्हाला चपात्या तुम्हाला चपात्या करून द्यायच्या
एकदा रडलीच होती.
वाकड्या तिकड्या.
हिनं स्वय आईला करायचं नव्हतं स्वयंपाक, हिनं लावल्या चपात्या कराय.
द्यायच्या ना पण. हा.
हे करायची एवढ्याशा बारक्या बारक्या चपात्या. आणि मी सकाळ सकाळ जेवाय बसलो, ही गरम गरम करायची, मी खायचो. सात आठ चपात्या.
खाल्ल्या असत्या काय ना सात आठ चपाती?
एक बी टोपल्यात राहिला.
उगाचच बोलायचं काय नाही का नाही?
ए, उगा कसं आहे,
सात आठ चपात्या खाल्ल्या असत्या का?
बघा की आता कसं सांगताय.
हा
बारक्या बारक्या चपात्या लगेच लगेच करत होती.
ताई लहान होत्या म्हणजे तुम्ही बी लहानच असता ना.
हा बघा की त्याला वाटतंय मी लय लहान होती आणि तिला
अगं
हा आता हा एवढा आता खाल्ले असतं तर साहजिक दिसला असतं.
काय असे
सहा सात चपात्या.
नाही नाही, लय बारक्या करायची की नाही,
किती ताईंमध्ये आणि तुमचा किती फरक आहे असा?
दोन वर्षाचा आहे,
ताईंना लय लहान समजताय तुम्ही.
लयच लहान समज त्याला वाटतंय ती दीदीच आहे काय की.
मग लहानच आहे की. दोन वर्षाची काय असं लहानच की मग, लहान लहानच असतंय ना. किती वर्षाचा असं
हम्म. माझ्या लग्नात लय बारका होता तो, दहावीला तर होता,
कानपिळी केलती का नाही दादांची?
पिळला होता की.
आणि
पण लय पिळायला आला होता, त्यांचा कान टोचला होता.
आणि काय म्हणले होते कान पिळताना?
काय म्हणते तुझा दादा जी म्हणला ते,
माझ्या बहिणीला नीट सांभाळा का नव्हता म्हणला,
तुझा दादा काय म्हणला तीच म्हणलो, काय म्हणते
काय म्हणला माझा दादा?
माझ्या बहिणीला नीट सांभाळा.
मग तुम्ही म्हणले सांभाळतो सांभाळतो.
मग सोडला कान.
हा
मग कान सोडला माझ्या दादांनी.
होय, मग सांभाळतोय का नीट?
काय माहिती आता.
काय माहिती आता
सांभाळताय सांभाळताय.
आणि इकडे सरक.
तुझी वहिनी सारखीच रडत काय?
बस आता मी चिरते, बस करा व्हिडिओ पुरता, बस झालं संपलं.
व्हिडिओ पुरतं कशा आहेत बघा, व्हिडिओ पुरतं कशाला मी कांदा कापतोय.
हा.
बघा ही लावा लागली बघा सुरी, कापू लागायला लागली आता. आता कापती पुन्हा कांदा, मग परत भाजती मसाला आणि करती आता मसाला.
कांदा. हम्म. मग या खायला मसाला.
चला मसाला खायला या नाही, मसाला ऑर्डर करा. <laughs>